माजी नगरसेवक डॉक्टर सागर बोरुडे यांच्या वाढदिवसानिमित्त नागरिकांच्या आरोग्य संवर्धनासाठी आयोजित करण्यात आलेले भव्य मोफत आरोग्य तपासणी शिबिर शनिवार दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी दत्त मंदिर, पंचवटी, सावेडी येथे अतिशय यशस्वीरित्या संपन्न झाले. सकाळी दहा ते दुपारी दोन वाजेपर्यंत पार पडलेल्या या शिबिराला नागरिकांचा मोठा व उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. लहान मुलांपासून ज्येष्ठ नागरिकांपर्यंत शेकडो नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला. शिबिरामध्ये ॲलोपॅथी, होमिओपॅथी व आयुर्वेदिक उपचार, नेत्र तपासणी व मोफत चष्मे वाटप करण्यात आले. यासोबतच रक्त तपासणी, शुगर, किडनी, हृदय व लिव्हर तपासणी, दंत तपासणी, ईसीजी, बीएमडी मशीनद्वारे हाडांची तपासणी तसेच सर्वसाधारण आजारांवर तज्ज्ञ डॉक्टरांकडून मोफत सल्ला व उपचार देण्यात आले. या उपक्रमासाठी Surabhi super speciality hospital, Yashwantrao Chavan dental college, Pune Ayurveda college, N D Desai रुग्णालय तसेच शहरातील नामांकित डॉक्टरांचे मोलाचे सहकार्य लाभले. शिबिरात सहभागी झालेल्या सर्व नागरिकांना मोफत आरोग्य कार्डचे वाटप करण्यात आले असून या कार्डच्या माध्यमातून शहरातील नामांकित रुग्णालयांमध्ये विशेष सवलती उपलब्ध होणार आहेत. सामाजिक बांधिलकी जपत सर्वसामान्य नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेण्याच्या उद्देशाने राबविण्यात आलेल्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत असून डॉक्टर सागर बोरुडे यांनी आरोग्यदायी समाज घडविणे हाच या उपक्रमामागील खरा हेतू आहे, अशी भावना व्यक्त केली. यशस्वी आयोजनाबद्दल नागरिकांनी व उपस्थित मान्यवरांनी आयोजकांचे मनःपूर्वक अभिनंदन केले.
आरोग्य तपासणी शिबिर असतं. आजचं हे आठवं शिबिर आहे. आपण गेले जवळपास आठ शिबिर केलेले आहेत. म्हणजे करोनाच्या याच्यामध्ये सर्व बंद होतं, परंतु संपतदादांच्या मार्गदर्शनाखाली करोनाच्या काळामध्येही आपण जैन संघटनेच्या माध्यमातून तीन शिबिरं घेतले होते. त्याच्यातील एक शिबिर इथं घेतलं होतं, एक डॉन बॉस्कोत घेतलं होतं आणि एक ढवणवस्ती परिसरात घेतलं होतं. म्हणजे करोनाच्या काळात सुद्धा आपले शिबिरं बंद नव्हते. आपण गेले आठ वर्ष शिबिर घेत आहोत. त्या माध्यमातून जे आपले वॉर्डातील वेगवेगळे रुग्ण येतात तर त्यांना कुठेतरी आपल्या माध्यमातून एक सेवा व्हावी, हे सेवाभाव आपण ठेवून संपतदादांच्या मार्गदर्शनाखाली आपलं सामाजिक कार्य चालू असतं. इलेक् संपतदादा असेल किंवा नगर शहराचे कार्यसम्राट आमदार संग्राम भैया असेल, यांचं आम्हाला सांगणं आहे की आपण फक्त इलेक्शन पुरतं राजकारण करायचं आणि उरलेले पाच वर्ष सामाजिक कार्य हेच करायचं. तर त्याच माध्यमातून आपण हे प्रत्येकाला काहीतरी लाभ व्हावा, सहकार्य व्हावं या माध्यमातून आपण हे आरोग्य शिबिर घेत असतो.
सर्वांचेच सहकारी मित्र आणि या प्रभागाचे लाडके नगरसेवक श्री सागरजी अर्जुन बोरुडे यांच्या वाढदिवसानिमित्त गेल्या आठ ते दहा वर्षापासून ते आपल्या प्रभागात मोफत आरोग्य शिबिर राबवत असतात. गेल्या अनेक वर्षापासून या भागात राजकारण समाजकारण करत असताना एक गोष्ट निश्चित माझ्या लक्षात आलेली की समाजात काम करत असताना जर आपण लोकप्रतिनिधी म्हणून काम करतो किंवा समाजसेवक म्हणून काम करतो, पण आपण पाहतो की आता या वर्षी निवडणुकीचं वार आहे आणि निवडणुकीचं वारा असल्या कारणाने प्रत्येक ठिकाणी जेवढे सामाजिक उपक्रम राबवता येतील तेवढे सामाजिक उपक्रम राबवण्याचं काम काही लोक करत असतात. पण मुळातच माझं असं मत आहे की जर समजा जे लोक पाच वर्षातून दहा वर्षातून किंवा निवडणुकीला उभं राहायचं म्हणून एकच महिना जर एखादा शिबिर किंवा एकच महिना जर एखादा कार्यक्रम लागू होत असेल तर एक एकच महिना तुम्हाला सांगत असेल की मी तुमचा नातेवाईक आहे, आपल्याला जुने संबंध आहे, ते हे संबंध कशा प्रकारे जपायचे हे आपल्यासारख्या लोकांनी ठरवलं पाहिजे.